वादग्रस्त माजी IAS अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर अडचणीत. चतुशृंगी पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. कलम 221 शासकीय कामात अडथळा आणणे, कलम 238 गुन्ह्याचे पुरावे नष्ट करणे किंवा चुकीची माहिती देऊन आरोपींना वाचवणे आणि कलम 263 अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. हा संपूर्ण प्रकार नवी मुंबईतील रोड रेज प्रकरणाशी संबंधित आहे. ट्रक ड्रायव्हरच्या मदतनीसाचे दोन अज्ञात व्यक्तींनी अपहरण केले आणि त्याला थेट मनोरमा खेडकर यांच्या घरी आणले. नवी मुंबई पोलिसांनी तपासादरम्यान त्या घराचा मागोवा घेतला. पोलीस थेट तिथे पोहोचले. मात्र धक्कादायक बाब म्हणजे मनोरमा खेडकर यांनी पोलिसांना घरात प्रवेश नाकारला. एवढंच नव्हे तर आरोपींना पळून जाण्यास मदत केल्याचा गंभीर आरोप आहे. आता पोलिसांनी गुन्हा दाखल करत पुढील तपासाला वेग दिलाय. मात्र या प्रकरणामुळे पूजा खेडकर कुटुंब पुन्हा एकदा चर्चेत आलंय.
खेडकर जे आहेत, काय त्यांच्याबद्दल थोडी माहिती, तर काय गुन्हा नोंद केला आहे?
काल नवी mumbai येथील तपास पथक तपास करण्याकरिता पुण्यामध्ये आलेलं होतं. त्यांनी जो लोकेशन काढलेलं होतं ते लोकेशन चतुःशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असल्यामुळं त्यांनी पोलीस स्टेशनला मदत मागली होती. आपण त्यांना मदत दिलेली होती आणि पूर्ण टीम त्या लोकेशनवर गेली असता ते जे बंगला आहे तो मनोरमा खेडकरचा असल्याबाबत त्यांना समजलं आणि त्याबाबत त्यांनी मनोरमा खेडकरला तेथील गेट उघडण्याबाबत विनंती केली, परंतु त्यांनी त्याबाबत सहकार्य केलं नाही. तसंच त्या गुन्ह्यामध्ये जी वापरलेली गाडी होती ती गाडी गेटच्या आतमध्ये होती, तीही गाडी त्यानंतर त्यांनी पळवून लावण्यास मदत केलेली आहे. म्हणून तपास पथकाचे अधिकारी यांनी चतुःशृंगी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्या तक्रारीवरून आपण BNS 221, 236 आणि 238 आणि 263 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे.
काल त्यांना एक नोटीस बजावली होती, त्याबद्दल काय सांगणार?
जी नोटीस बजावलेली आहे ती नवी mumbai पोलिसांनी बजावलेली आहे आणि यामध्ये आमची एक टीम इन्व्हेस्टिगेशन करत आहे.
आतापर्यंत त्यांना अटक केली आहे का नाही, नेमकी पुढची कारवाई काय आहे?
तपास चालू आहे. तपासाच्या अंती आम्ही ती अटकेची प्रोसेस वगैरे करून घेऊ.